भवानी. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा. आज एक मिनिट, शिवसेनेमध्ये किती गट आले? विविध जिल्ह्यातले 14 इतर पक्षाचे कार्यकर्ते गट शिवसेनेमध्ये आज सामील झाले. मी त्यांचं मनापासून स्वागत करतो. आणि सुधाकर भालेराव, माजी आमदार, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या शरद पवार यांचा, म्हणजे तुतारी यांचा मी मनापासून या ठिकाणी त्यांचं स्वागत करतो. त्यांचे सर्व पदाधिकारी यांचं मनापासून मी स्वागत करतो. त्याचबरोबर कोळी बांधव भगिनी या ठिकाणी शिवसेनेमध्ये सामील झाल्यात. वरळी कोळीवाडा त्यांचं देखील मनापासून मी स्वागत करतो आणि सगळ्यांना सांगतो, कोळीवाड्याचा विकास लवकरच झाल्याशिवाय राहणार नाही आणि शुभेच्छा आपल्याला देतो. बाकी बीड जिल्हा, लातूरचे महापौर, त्याचबरोबर पुणे, बारामती, श्रीरामपूर, देवळाली, उल्हासनगर, सांगली, तासगाव, कोल्हापूर, चंदगड, वरळी, प्रल्हाद वरळीकर आणि त्याचे सर्व सहकारी, पुणे जिल्हा महाराष्ट्र ब्राह्मण सभा प्रदेशाध्यक्ष मयुरेश आरगडे आणि प्रकाश वाघ, सागर कुलकर्णी, सगळे लोक या ठिकाणी सामील झाले. मुंबईमध्ये दत्ताजी देसाई, राष्ट्रीय अध्यक्ष मराठा स्वयंसेवक संघ, त्याचबरोबर मोराडे श्रमिक सेना, सोलापूर जिल्हा किसान काँग्रेस, संग्राम चव्हाण, त्यांचे सर्व सहकारी, शबरी माता संघटना महाराष्ट्र राज्य, लतिका गोपाळे, प्रशांत मुसमाळे, येवल्यातले NCPचे नानासाहेब बोराडे, सर्व विविध कार्यकर्ते, पदाधिकारी यांचं मी मनापासून शिवसेनेमध्ये स्वागत करतो. दररोज प्रवेश सुधाकरराव चालू आहे. काल देखील जवळपास ठाण्यामध्ये 34 विविध संघटना, विविध पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी सामील झाले. आणि आणि आता इथून दादरला जायचं आहे. BSTचे अध्यक्ष सुहास सामंत आणि त्यांचे हजारो कार्यकर्ते शिवसेनेमध्ये सामील होत आहेत. आणि म्हणून तुम्ही मगाशी म्हणालात की या ठिकाणी शिवसेना बाळासाहेबांचे, दिघे साहेबांचे विचार घेऊन पुढं आपण चाललो आहे. आणि जे 2.5 वर्षामध्ये आपण मुख्यमंत्री म्हणून काम केलं ते देखील आपल्या या महाराष्ट्रासमोर आहे. आणि म्हणूनच विकास आणि लोकाभिमुख कल्याणकारी योजना यांची सांगड घालण्याचं काम आपण या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणूनच लाखो लोक या ठिकाणी शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत. मी त्यांचं मनापासून स्वागत करतोच. विविध समाज, विविध संघटना, विविध पक्षाचे लोक आज सुधाकरराव भालेराव माझ्यासोबत 10 वर्ष आमदार होते आणि त्यांनी मागासवर्गीय समाजासाठी केलेलं जे काम आहे ते आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. आणि म्हणूनच आज त्यांनी जो विश्वास दाखवलेला आहे त्या विश्वासाला शिवसेना तडा जाऊ देणार नाही. आणि आपल्याला माहीत आहे, हा एकनाथ शिंदे एकदा शब्द दिला की शब्दाला जागतो आणि म्हणूनच लोक आज आपल्या पाठीशी येतात.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय, भवानी जय, जय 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 शिवाजी.
आणि म्हणून तळागाळातला गोरगरीब सर्वसामान्य मागासवर्गीय आपला बांधव, लाडक्या बहिणी यांचा उत्कर्ष झाला पाहिजे, विकास झाला पाहिजे, त्यांच्या जीवनामध्ये चांगले दिवस आले पाहिजे, सुखाचे समृद्धीचे दिवस आले पाहिजे, हा विश्वास तुम्ही घेऊन आलेला आहात. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, मी मुख्यमंत्री असताना देखील कार्यकर्ता म्हणून काम केलं आहे, आजही कार्यकर्ता म्हणून काम करतोय, उद्याही कार्यकर्ता म्हणून काम करणार आहे. हा आपला शिवसेना पक्ष जो आहे हा कुणा मालक आणि नोकरांचा नाही आहे, हा कार्यकर्त्यांचा आहे. आणि जो काम चांगलं करेल त्या कार्यकर्त्याचा सन्मान वाढवणारा हा आपला शिवसेना पक्ष आहे. आणि म्हणूनच आपली सर्वसामान्य माणसाची नाळ जुळलेली आहे. जिथं आपत्ती, जिथं संकट, तिथं शिवसेना धावून जाते. आणि म्हणून सुधाकरराव जे आपल्या सोबत आलेले आहेत त्यांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. एक चांगला कार्यकर्ता आज शिवसेनेसोबत आलाय, शिवसेनेला मिळाला आहे. शिवसेना तळागाळामध्ये, मागासवर्गीयांमध्ये अधिक शिवसेना मजबूत करण्याचं काम सुधाकरजी करतील असा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो. आणि मी एवढंच सांगतो, सुधाकरजी तुमच्या सर्व सहकाऱ्यांच्या पाठीशी शिवसेना आणि हा एकनाथ शिंदे खंबीरपणे उभा राहील अशी खात्री आपल्याला देतो. पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून मी स्वागत करतो, मनापासून आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय भीम.
नम्र विनंती आहे, उबाठाचे काही प्रवेश आहेत.
लातूरचे डॉक्टर चंदावार.
टंगेटोल.
संत.